अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभ... संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जर आणि सर्व झाले बोला धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं होग त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला सा काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोललो तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की बोला। हो। तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार मी बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देखील बोलतो त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोललो बरोबर धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार अबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोहीय आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही आपू अजमियाला नाही आहे आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नखल काढले त्यांची जीप छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाबाद ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अरे आताने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने वाला देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकी शंभू राजा था सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबच बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारून